नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. काल चीनतर्फे एक अनाउन्समेंट केली गेली, नंबर 61 असं म्हटलंय त्यांनी. आणि या वर्षीच्या एप्रिलमध्ये चीननी काही रेअर अर्थ्स वरती आपलं नियंत्रण आणलेलं होतं. त्या लिस्टमध्ये 7 अशी मिनरल्स त्यांनी अंतर्भूत केलेली होती. कालच्या अनाउन्समेंटमध्ये त्याच्यात आणखी 5 मिनरल्स भर पडलेली आहे. हे जे रेअर अर्थ्स आहेत त्याचा उपयोग हा जसा नागरी कारणांसाठी होतो तसाच तो लष्करी कारणांसाठी होतो. आणि म्हणून या प्रकारचे जे वापर करणारे देश आहेत किंवा एंटिटीज आहेत, कंपनीज असतील, त्या सर्वांसाठी हे एक्सपोर्टचे नियम जे आहेत ते कडक केले गेलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये छाननी केल्याशिवाय अशा पद्धतीची परवानगी मिळणार नाही असं चीनने जाहीर केलं. हे जाहीर केल्यानंतर डोनाल्ड ट्रम्प यांनी पुढचं पाऊल टाकलं आणि अर्थातच ही एवढी एक अनाउन्समेंट आल्यानंतर अमेरिका काही ना काहीतरी प्रतिक्रिया देणार हे गृहीत धरलेलं होतं. त्यानुसार डोनाल्ड ट्रम्प यांची अत्यंत तिखट प्रतिक्रिया आली आणि त्यांनी चीनवरती पुन्हा एकदा टेरिफ लावले. म्हणजे सुरुवातीला त्यांनी 145% टेरिफ लावला होता, चीननी मग काउंटर प्रोडक्टिव्ह म्हणून 125% लावला, मग तो कमी करून 30% वरती वगैरे आलेला होता आणि आता वाटाघाटी चालू होत्या. पण या वातावरणामध्ये फरक पडला जेव्हा रेअर अर्थ्स वरती च्या एक्सपोर्टवरती निर्बंध आल्याचं कळल्यानंतर डोनाल्ड ट्रम्प यांनी ट्विट करून पुन्हा एकदा चिनी मालावरती 100% टेरिफ लावू, अर्थात 1 नोव्हेंबर पासून, म्हणजे त्यांनी त्याला वेळ सुद्धा दिला, असं जाहीर केलं. परंतु हे जाहीर केल्यानंतर अमेरिकेच्या स्टॉक मार्केटमध्ये प्रचंड चलबिचल झाली आणि तिन्ही इंडेक्सेस ज्याला म्हणतो आपण S&P, Nasdaq आणि डाऊ जोन्स या तिन्हीमध्ये तुम्हाला फरक घडलेला दिसून येईल. त्याच्यामध्ये आकडे जे दिलेले आहेत त्याच्यात 3 कंपन्यांचं नाव प्रामुख्याने घेतलं जात आहे, ते म्हणजे टेस्ला, त्यानंतर ऍपल आणि एनव्हिडिया. ह्या तिन्ही कंपन्यांच्या शेअर्समध्ये प्रचंड मोठा फरक पडला आणि एकंदरीतच जे इंडेक्सेस जे आहेत ते जवळजवळ 1.5% पासून 2.5% त्यांच्या व्हॅल्युएशनमध्ये फरक पडल्याचं दिसून आलंय असं सांगितलं गेलंय त्यांनी. काही जण म्हणतायत की हे जे भाव उतरले ज्या सगळ्या स्टॉक्स आहेत त्याच्यामध्ये जवळजवळ $1.5 ट्रिलियन हे मार्केटमधून पूर्णपणे पुसले गेले. एवढी प्रचंड रक्कम आहे, परंतु काही जण त्याच्यावर दावा करतायत की ही रक्कम खरी नाही आणि अशा पद्धतीचे जे क्लेम्स आत्ता केले जात आहेत त्याचं कुठेही सबस्टॅन्शिएशन अजून झालेलं नाहीये. त्यामुळे ती फिगर आपण सोडून देऊ, पण तरी सुद्धा ज्या पद्धतीत शेअर मार्केट कोसळलेलं दिसतं अमेरिकेचं आणि यात खास करून या तीन कंपन्या, अनेक कंपन्यांना अफेक्ट झाले, या तीनाचं नाव जे आहे ते प्रामुख्याने घेतलं जातं. तर ह्याची जी पार्श्वभूमी आहे ती आणखी महत्वाची आहे. आणि <clears throat> अर्थातच हे सगळं झाल्यानंतर अमेरिकेचे जे ट्रेजरी सेक्रेटरी स्कॉट बेसेंट, म्हणजे आपल्याकडचे फायनान्स मिनिस्टर म्हणू आपण, स्कॉट बेसेंट यांनी सांगितलं की जर का स्टॉक मार्केटमध्ये अशी चलबिचल होत असेल सगळी आणि मार्केटमध्ये स्थिरता येत नसेल तर आम्ही एक्सेप्शनल मेजर्स, म्हणजे कधी घेतली जात नाहीत अशा पद्धतीच्या उपाययोजना करू, पावलं उचलू आणि तिथे स्थिरता आणण्याचा प्रयत्न करू, असंही त्यांनी सांगितलं. पण त्याला कितपत यश मिळेल हे आता बघण्यासारखी गोष्ट आहे. हे कधी झालेलं आहे सगळं? तर उण्यापुर्या 4 ते 5 दिवसापूर्वी अमेरिकेचे जे संरक्षण मंत्री पीट हेगसेथ यांनी चीनला फोन करून सांगितलेलं होतं आणि त्यांचा कॉल जो झालेला होता तो ॲडमिरल डॉंग जून यांच्याशी झाला होता. मला वाटतं मी ह्याचा उल्लेख माझ्या समाचार विशेषमध्ये केलेला होता. त्या कॉलमध्ये पीट हेगसेथ यांनी 3 मुद्दे स्पष्ट केले. त्याच्यातला पहिली गोष्ट त्यांनी केली की अमेरिकेला चीनशी कुठलाही संघर्ष नको आहे, हे एक त्यांनी स्पष्ट केलं. म्हणजे आम्हाला तुमच्याशी युद्ध करायचं नाही हे अमेरिकेने चीनला कळवलेलं होतं. दुसरी गोष्ट त्यांनी कळवली ती अशी की आम्हाला तिथे राजवट बदलायची नाही, म्हणजे शी जिनपिंगची सत्ता जाऊन दुसऱ्या कुठल्या तरी नेत्याच्या हाती तिथे सत्ता यावी म्हणून अमेरिका प्रयत्न करत नाही आणि करणार नाही, हे दुसरं आश्वासन दिलं गेलं. तिसरं आश्वासन ते दिलं गेलं ते असं होतं की चीनची जी कम्युनिस्ट पार्टी आहे जिला PRC म्हणतात, त्या PRC म्हणजे रिपब्लिक ऑफ चायना ह्याचा कुठल्याही प्रकारे गळा घोटायचं काम आम्ही करणार नाही. म्हणजेच कुठूनही चीनला अस्वस्थ करणारे जे 3 मुद्दे होते ह्या 3 मुद्द्यांमधून आपलं अंग अमेरिकेने काढून घेतलेलं होतं. पीट हेगसेथ यांचं जे आश्वासन ॲडमिरल डॉंग जुआन यांना दिलं गेलं त्याला एक विशेष महत्व दिलं जात होतं ह्या सगळ्यामध्ये, कारण अमेरिका ही आता प्रसिद्ध झालेली आहे की ज्या राज्यकर्त्याशी आपलं पटत नाही त्याला सत्तेवरून खाली खेचणं हाच एक त्यांचा प्रोग्राम असतो. तेव्हा चीनशी आता सध्या आपलं पटत नाहीये, ते अर्थातच टेरिफ वॉरमुळे पटत नाहीये, पण त्याचा अर्थ असा नाही की आम्ही तुमची सत्ता पालट करण्याचा प्रयत्न करतोय किंवा आम्हाला तुमच्याशी संघर्ष करायचा आहे किंवा आम्ही कुठल्याही पद्धतीने तुमची मुस्कटदाबी गळा चेपी करायचा विचार करतोय. ह्या तिन्ही गोष्टी खऱ्या नाहीत हे स्पष्ट केल्यानंतर सुद्धा चीननी हे पाऊल उचललं आणि त्यांनी ती जी रेअर अर्थ म्हणजे ज्याला आपण दुर्मिळ खनिज म्हणू, ही दुर्मिळ खनिज त्यांच्या निर्यातीवरती असे निर्बंध लागले गेल्यानंतर डोनाल्ड ट्रम्प चिडले आणि त्यांनी 100% टेरिफ लावलाय तो 1 नोव्हेंबर पासून. त्यांना पत्रकारांनी विचारलं की तुम्ही तर शी जिनपिंगना भेटणार होतात आता, तेव्हा त्यांनी सांगितलं की अजूनपर्यंत भेट रद्द केली गेलेली नाहीये, काय घडामोडी होतात त्याच्यावरती ते अवलंबून असेल आणि म्हणूनच मी 1 नोव्हेंबरची तारीख दिलेली आहे या सगळ्या वाढीला. म्हणजेच आपण वाव दिलेला आहे की चीननी परत यावं आणि आमच्याशी बोलणी करावी. परंतु ज्या पद्धतीने गोष्टी चालल्या, चीनचा स्वभाव बघता, डोनाल्ड ट्रम्पचा स्वभाव बघता, हे प्रकरण सहजासहजी मिटण्यासारखं नाहीये. कुठे ना कुठेतरी वाटाघाटींमध्ये अमेरिका अडून बसलेली आहे आणि मग त्याच्यावरती हत्यार म्हणून चीन अशा पद्धतीचे एक्सपोर्टचे निर्बंध लावतोय, ही गोष्ट खरी आहे. दुर्मिळ खनिजांच्या बाबतीत आपल्याला माहिती आहे चीनची ऑलमोस्ट सगळी मोनोपोली आहे. 90% आज ह्या मालाचा सप्लाय जो आहे तो चीनमधून होतो, दुसरीकडून कुठूनही होत नाहीये. ह्याचा अर्थातच कोणीही फायदा उठवला असता तसं चीन उठवतो आहे. कारण तुम्ही जर का एक प्रकारे बाजारामध्ये फेअर स्पर्धा असावी असं आपण म्हणतो, परंतु ती फेअर स्पर्धा जर का अमेरिका करत नसेल तर तिला त्याचे दुष्परिणामही भोगायला पाहिजे. एका दृष्टीने तुम्ही बघाल तर सगळ्यांशी लढा जो लढला ओपन केला ट्रम्पनी, ती त्यांची सगळ्यात पहिली चूक होती. एकेका देशाला हळूहळू करत जर का त्यांनी टॅकल केलं असतं तर हे सगळं आतापर्यंत सॉल्व्ह पण झालं असतं आणि त्यांच्या समाधानासारखं सॉल्व्ह झालं असतं. परंतु त्याऐवजी त्यांनी अनेक लोकांना अंगावरती घेतलं आणि ही अवस्था आलेली आहे. आज तुम्ही जर का तो चार्ट बघाल तर सगळं लाल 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 सगळ्या बोर्ड दिसतो आहे आणि त्याच्यामध्ये ह्या कंपन्या ज्या आहेत त्या ठळकपणे दिसत आहेत. हे एक प्रकारे असं जर का वारंवार होत राहिलं आणि सतत शेअर मार्केटमध्ये अशी खळबळ होत राहिली तर इन्व्हेस्टरचा जो विश्वास आहे तो विश्वास अमेरिकन स्टॉक मार्केट गमावून बसेल आणि त्याची खूप मोठी किंमत अमेरिकेला चुकती करावी लागेल. त्याचा फायदा अर्थात कुठे मिळणार आहे तर लोक इथे आणून पैसा ओततील, जर तिकडून काढायची वेळ आली तर आज संपूर्ण जगामध्ये ज्याला आपण प्रॉस्पेक्टिव्ह आशावादी जर का चित्र कुठे असेल तर ते भारतातच आहे आणि तो सगळा फायदा भारत. एक प्रकारे ट्रम्प हे कळत नकळत स्वतःच्या पायावरती कुऱ्हाड मारून घेत आहेत हे या उदाहरणातून आपल्याला स्पष्ट होईल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. आवडला असेल तर लिंक शेअर करा, त्या व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सहकार्य असं चालू ठेवा. नमस्कार.